शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, जवळपास 9-10 फुटापर्यंत गेलेला आहे शेतकरी मित्रांनो हाईट. आणि हे पहा, पेरांची संख्या तुम्हाला दाखवणार आहे मी. 1 2 3 4 5 6, 6 पेर, 5 6 7 पेर तयार आहेत शेतकरी मित्रांनो. पाहू शकताय सगळीकडे एकसारखा ऊस आहे. आता इथंही पाहू शकताय, 1 2 3 4 5 6 7 8. हे पहा, 6 7 8 पेरं तयार आहेत. या खोडव्याला शेतकरी मित्रांनो साधारण 4 महिने 8-10 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज आम्ही फवारणी घेत आहोत. ती कोणती फवारणी घेणार आहे ते तुम्हाला मी बोर्डवर सांगणारच आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खोडव्या ऊसाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर त्या पद्धतीनं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. रासायनिक खते, सेंद्रिय खते म्हणजेच शेणखत असू दे, हिरवळीची खतं असू देत, ती जोड आहे सेंद्रिय खतांची आणि रासायनिक खतांची, ती जोड झाली पाहिजे शेतकरी मित्रांनो. कारण आपलं रासायनिक खतांचं विघटन करून देण्याचं कार्य जे आहे महत्त्वाचं, ते सेंद्रिय खतं करतात. त्यामुळं सेंद्रिय खतंसुद्धा रासायनिक खतांबरोबर देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. रासायनिक खते जर तुम्हाला आपल्या पिकाला लागू करायचे असतील तर त्यांचा ताळमेळ जर का ठेवायचा असेल तर सेंद्रिय खतं त्याच्यासाठी गरजेचे आहेत. आता आपण तुम्हाला बोर्डवर घेऊन जाणार आहोत.
हे पहा, तुम्ही पाहू शकताय ऊस सगळीकडे एकसारखा आलेला आहे. आता बोर्डवर तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आणि कोणती कोणती फवारण्यासाठी आम्ही घेतलेले आहेत संजीवक, कोणती कोणती खतं, वॉटर सोल्युबल खतं घेतलेली आहेत तेही तुम्हाला सांगणार आहे, कोणते कोणते टॉनिक घेतलेले आहेत तेही तुम्हाला सांगणार आहे. माझ्या व्हिडिओंना शेतकरी मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच मी तुम्हाला सक्सेस व्हिडिओज जे आहेत ऊस शेतीचे तेही तुम्हाला चालू प्लॉट मी दाखवणार आहे इथून पुढं. आणि त्याचं नियोजन कसं करायचं आहे हे संपूर्ण नियोजन मी जे करत आहे तेच तुम्हाला मी सांगत आहे आणि त्या नियोजनाचा तुम्ही अभ्यास करून तुमच्या शेतीमध्ये उपयोग करून तुम्ही यशस्वी व्हा. मी फक्त आणि फक्त शेतकरी मित्रांनो आपण यशस्वी झालेलो आहे. सगळेच आपले शेतकरी बांधव महाराष्ट्रातले जे आहेत, जे माझे व्हिडिओ पाहतात ते सर्व शेतकरी बांधव यशस्वी व्हावेत यासाठी मी व्हिडिओ करत आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. 1 एकरासाठी आपल्याला 200 लिटर पाणी घ्यायचं आहे. आता आम्ही कोणती कोणती फवारणी घेतलेली आहे, 200 लिटर पाण्यामध्ये काय काय मिक्स केलेलं आहे हे तुम्हाला मी सांगत आहे. हे पहा, 12 61 00 1 किलो घ्यायचा आहे आणि muriate of potash MOP तेही 1 किलो घ्यायचं आहे. अशी फवारणी करा शेतकरी मित्रांनो. हे पहा, 12 61 आणि हे 60 असा चांगला डोस तयार होईल शेतकरी मित्रांनो आणि तेही कमी बजेटमध्ये होईल. आता हे 12 61 जे आहे 140 रुपये किलोच्या आसपास भेटतं आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश 35 रुपयाच्या आसपास किलो भेटतं आहे. त्यामुळं 12 61 60 झालेलं आहे तयार. त्यानंतर GA घ्यायचं आहे, जिबरेलिक ॲसिड, प्रोझी बीजी घेऊ शकता तुम्ही, सुमिटोमोचं आहे ते 7 ग्रॅम घ्यायचं आहे. ते सॉल्वंटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचं सेपरेट सॉल्वंट मिळतं किंवा देशी दारूसुद्धा तुम्ही घेऊ शकताय. देशी दारूमध्ये सुद्धा मध्ये सुद्धा ते मिक्स होतं जिबरेलिक ॲसिड. त्याचेही रिझल्ट देशी दारूचे अतिशय छान आहेत शेतकरी मित्रांनो. त्यानंतर 6BA घ्यायचं आहे आपल्याला 7 ग्रॅम, GA 7 gram, 6BA 7 gram. शेतकरी मित्रांनो, 1261मुळे पानं रुंद होतात, मुळंही चांगली वाढतात आणि दोन पेरातील जे अंतर आहे ते अंतरही ह्या GAमुळे छान वाढतं, साईजही चांगली तयार होते या फवारणीमुळं. अतिशय चांगलं हे कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर GA 6BA, त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट घ्यायचं आहे, सागरी वनस्पती अर्क. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्याबद्दल काही. शेतकरी मित्रांनो, सागरी वनस्पती अर्क 400 मिली घ्यायचा आहे. तुम्ही बायोटा एक्स घेऊ शकताय किंवा इफकोचं सागरिकासुद्धा घेऊ शकताय. सागरिका घेतला तर 500 मिली वापरा, बायोविटा एक्स वापरला तर 400 मिली घ्या. त्यानंतर गोदरेज विपुल बूस्टर घ्यायचा आहे. गोदरेज विपुल बूस्टर, त्याचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. ट्रायकॉन्टेनॉल म्हणून घटक येतो त्यामध्ये, त्यामुळे फोटोसिंथेसिस अतिशय चांगला होतं. अन्न तयार करण्याची जी प्रोसेस आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया, ती अतिशय चांगली होते पानांवर. त्यामुळं आपण जी घातलेली जी खत म्हणजे जे फवारणीसाठी जे मटेरियल घेतलं आहे ते सर्वांचं रिझल्ट अतिशय वाढवायचं कार्य गोदरेज विपुल बूस्टर करतं. त्यानंतर कीटकनाशकमध्ये आपण क्लोरो घेऊ शकतोय. क्लोरो 200 मिली घ्या. आणि बुरशीनाशकमध्ये आपण साप वापरू शकतो. साप अतिशय चांगला आहे, आम्ही घेतलेला आहे आता साप 200 ग्रॅम. तुम्ही कोणतंही वापरू शकताय, साप वापरा, रोको वापरू शकताय किंवा कॉन्टाप वापरू शकताय. आमच्यावर साप शिल्लक होतं मागच्या फवारणीचं, त्यामुळं आपण साप घेतलेला आहे.
हे पहा, 1 एकरासाठी 200 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 126100 1 किलो घ्यायचा आहे. म्युरेट ऑफ पोटॅश 1 किलो घ्यायचा आहे. म्युरेट ऑफ पोटॅशचे फवारणीचे सुद्धा रिझल्ट अतिशय चांगले आहेत शेतकरी मित्रांनो. त्यानंतर GA 7 gram घ्यायचा आहे, 6BA सुद्धा 7 ग्रॅम घ्यायचा आहे. त्याचंही सॉल्वंट मिळतं शेतकरी मित्रांनो, कारण ते तसं पाण्यामध्ये विरघळत नाही. सॉल्वंट सेपरेट घेऊ, सॉल्वंटमध्ये मिक्स करूनच आपल्याला ते 200 लिटरच्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर सागरी वनस्पती बायोटा एक्स घ्या किंवा सागरिका घेऊ शकताय किंवा कोणत्याही कंपनीचं घ्या, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. ज्या कंपनीचे रिझल्ट चांगले आहेत त्या कंपनीचं तुम्ही बायोटा एक्स घ्या किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल होईल त्या कंपनीचं तुम्ही सागरिका वापरू शकताय, बायोटा एक्स किंवा सीविड एक्स्ट्रॅक्ट. गोदरेज विपुल बूस्टर घ्या, तेही 400 ml घ्या. ही फवारणी करा आणि मला रिझल्ट तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, अतिशय छान रिझल्ट आहे. धन्यवाद.